विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite S S C police railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. S S C G D एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी पदांची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. दहावी पास तुम्ही असाल तर तुम्हाला केंद्र सरकारमध्ये जे वेगवेगळे संरक्षक दल आहे त्यामध्ये काम करण्याची संधी आहे. आता ही परीक्षा जी आहे ही साधारणतः जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात होईल. अजून चार महिने आपल्या हातामध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आपल्याकडे एन सी सी सर्टिफिकेट असेल तर आपल्याला या परीक्षेमध्ये काही बोनस मार्क्स मिळणार आहेत. नेमकं कोणत्या सर्टिफिकेटला किती मार्क्स मिळणार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी ही जाहिरात जी आहे ही प्रकाशित झालेली आहे पाच सप्टेंबरला. आपण पाहतोय या ठिकाणी जागा बघा किती आहेत. B S F, C I S F, C R P F, S S B, I T B P, A R, S S F आणि एन सी बी अशा टोटल एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा या ठिकाणी आहेत. फॉर्म भरण्याची मुदत या ठिकाणी आपण पाहू शकतो पाच सप्टेंबर पासून चौदा ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. परीक्षा आपली जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये होईल. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे. The incentive to N C C certificate holders will be granted at the following scales. म्हणजेच तुमच्याकडे जर एन सी सी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला काही मार्क्स हे बोनसमध्ये मिळतील. बघा यांनी असं सांगितलेलं आहे, N C C C certificate, तुमच्याकडे जर सी सर्टिफिकेट असेल एन सी सीचं तर five percent of the maximum marks of the examination, म्हणजेच टोटल परीक्षेच्या पाच टक्के मार्क्स तुम्हाला दिले जातील. म्हणजेच आपली परीक्षा जी आहे, आपल्या परीक्षेला ऐंशी प्रश्न आहे, एक प्रश्न दोन मार्काचा आहे, म्हणजेच एकशे साठ मार्कांची आपली परीक्षा आहे. आता एकशे साठच्या पाच टक्के आपण पाहिलं तर किती होतात बघा, आठ मार्क होतात एकशे साठच्या पाच टक्के. त्यानंतर जर बी सर्टिफिकेट असेल तर तीन टक्के, म्हणजेच या ठिकाणी चार पॉईंट आठ मार्क तुम्हाला मिळतील. ठीक आहे, चार पॉईंट आठ. त्यानंतर तुमच्याकडे जर एन सी सीचं ए सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला दोन टक्के मार्क भेटतील, म्हणजे त्या ठिकाणी तीन पॉईंट दोन मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळतील, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीनं तुमच्याकडे जर एन सी सीचं सर्टिफिकेट यापैकी कुठलंही असेल तर तुम्हाला या S S C G D मध्ये एक्स्ट्रा मार्क्स या ठिकाणी मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. आता याच्यात काय म्हटलंय, the crucial date for this purpose will be, म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की हे जे एन सी सी सर्टिफिकेट आहे हे तुमच्याकडे एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदरचं असलं पाहिजे. ठीक आहे, चला ह्या गोष्टीची नीट काळजी घ्या. विद्यार्थी मित्रांनो, S S C G डीच्या माध्यमातून आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये नोकरीची संधी आहे, कारण आपल्याला हा पेपर मराठी माध्यमात सुद्धा आता देता येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि जागा देखील खूप चांगल्या आहेत. आता आपल्या हा जो यूट्यूब चॅनल आहे Ignite S S C railway भरती पोलीस भरती, या चॅनलवरती तुम्हाला पहिल्या प्रयत्नात पास होण्यासाठी काय स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे, अभ्यासक्रमाचं विश्लेषण, त्याच पद्धतीने फॉर्म कसा भरावा आणि फॉर्म भरताना प्रेफरन्स कसा द्यावा, संपूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. किरण पाटील सर तुम्हाला गायडन्स करतील. आपले हे Ignite प्रकाशनाचे पुस्तकं आहेत जे पोलीस भरतीसाठी आणि S S C G D साठी अत्यंत उपयुक्त आहे. ऑनलाईन स्वरूपात तुम्ही हे पुस्तकं मागवू शकतात. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, S S C G D ची आपली दोन हजार चोवीस साठी ही कॉम्बो बॅच आहे. याच्यामध्ये S S C G D आणि पोलीस भरती अशा दोघांसाठी ही बॅच उपयुक्त आहे, कारण त्या S S C G डीच्या जवळपास चाळीस हजार जागा आणि डिसेंबरमध्ये पोलीस भरती होते नऊ हजार पदांसाठी. दोन संधी आपल्या हातामध्ये आहे, कुठल्या ना कुठल्या डिपार्टमेंटला, एकतर S S C G डीला किंवा पोलीस भरतीला आपलं सिलेक्शन कसं होईल या दृष्टीने आपण जोरदार प्रयत्न करूया. तुम्हाला जी काही मदत लागेल ती करण्यासाठी आमची संपूर्ण टीम, अर्थात Ignite अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. आपली ही जी बॅच आहे ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. दहा सप्टेंबरपासून ही बॅच चालू होते आहे. चौदाशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी चौदाशे नव्याण्णव भरण्याची आवश्यकता नाही, पहिले दोनशे मध्ये तुम्ही असाल तर, हे लक्षात घ्या. आता या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बघा, बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. यासाठी तुम्हाला Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे S S C G D संदर्भात नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आजच Ignite अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.